दक्षिण आफ्रिकेतील सोन्याच्या खाणीत अडकून 100 जण भूक तहानेच्या वेदनेने तडफडून मरण पावले आहेत. मृतदेहांसह अनेक मजूर तेथे अडकले आहेत. अनेक मजुरांना बाहेर काढण्यात आले आहे, मात्र पोलिसांवर गंभीर आरोप हे केले जात आहेत. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. दक्षिण आफ्रिकेत सोन्याच्या खाणीत अडकलेल्या 100 खाण कामगारांचा मृत्यू झाला आहे. खाणीत अजूनही अनेक खाण कामगार अडकले असून त्यांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. मृतदेहांसोबत जिवंत खाण कामगारांची अवस्थाही बिकट आहे. त्यांना ना अन्न मिळत आहे ना पाणी. जे मेले तेही भुकेने तहानलेल्या वेदनांनी मरण पावले. 18 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. Mining Affected Communities United in Action ग्रुपचे प्रवक्ते सबेलो म्युनी यांनी या प्रकरणाची पुष्टी केली आणि सांगितले की 26 लोकांना सुरक्षितपणे वाचवण्यात आले आहे, ज्यातून मिळालेल्या व्हिडिओमध्ये आतील परिस्थिती उघड झाली आहे. सुमारे 500 खाण कामगार सोने काढण्यासाठी खाणीमध्ये घुसले होते आणि अनेक वर्षांपासून ही खाण बंद असल्याने ते बेकायदेशीरपणे खोदकाम करत असल्याचे उघड झाले आहे. मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेतील सर्वात खोल खाणींपैकी एका खाणीत ही घटना घडली आहे. पोलीस प्रवक्ते ब्रिगेडियर सेबटा मोगनाबोन यांनी सांगितले की स्टील फाउंटेन शहराजवळील बफेलस फाउंटेन येथील सोन्याच्या खाणीत ही घटना घडली आहे. सापडलेल्या मृतदेहांच्या पोस्टमॉर्टम अहवालात भूक तहानेमुळे मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. खाण कामगारांचे मृतदेह प्लास्टिकमध्ये गुंडाळण्यात आले आहेत. जे खाण कामगार जिवंत आहेत त्यांची अवस्था बिकट आहे. नोव्हेंबरपासून खाण कामगार आत अडकले असून सुमारे 500 खाण कामगार खोदकाम करण्यासाठी खाणीत दाखल झाले होते. ज्या खाणीमध्ये दुर्घटना घडली ती खाण दक्षिण आफ्रिकेतील सर्वात खोल खाणींपैकी एक आहे. त्याची खोली सुमारे 2.5 किलोमीटर असून आत बोगद्यांचा चक्रव्यूह आहे. दक्षिण आफ्रिकेत अनेक वर्षांपासून अवैध खाणकाम सामान्य आहे. सोन्याच्या लालसेपोटी लोक बेकायदेशीरपणे खाणींमध्ये घुसतात. ते त्यांच्यासोबत अन्न, पाणी आणि इतर उपकरणे देखील घेऊन जातात, ज्यामुळे अनेकदा अपघाताला बळी पडतात.
मित्रांनो, कामगार खाणीत उतरले तसे बाहेर येऊ शकले असते, मात्र पोलिसांच्या कारवाईच्या भीतीने खाणकाम करणारे बाहेर पडत नाहीत अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. ब्रिगेडियर सेप्ता मोकनॉबेन म्हणाले की 2 महिन्यांपूर्वी नोव्हेंबरमध्ये पोलिसांना या खाणीत अवैध उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाली. तोपर्यंत सुमारे 500 खाणकामगार आत गेले होते. पोलिसांनी त्यांना जबरदस्तीने खाणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण सर्वांना बाहेर काढता आले नाही. तेव्हापासून पोलीस आणि खाण मालकांमध्ये वाद सुरू आहे. पोलिसांच्या कारवाईच्या भीतीने खाणकाम करणारे बाहेर पडत नव्हते. खाण कामगारांच्या सुटकेसाठी पोलिसांना खाणीत उतरलेले दोर काढावे लागले. त्यामुळे अन्नपुरवठा पूर्णपणे बंद करून खाण कामगारांना जीव द्यायला भाग पाडल्याचा आरोप पोलिसांवर करण्यात आला आहे. दरम्यान मृतदेहाचे शवविच्छेदन अहवाल आल्यावर आणि मृत्यूचे कारण कळल्यानंतर पुन्हा बचाव कार्य सुरू करण्यात आले. मात्र तोपर्यंत 100 जणांचा मृत्यू झाला होता.